नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये मालामाल करणारे जे महत्वाची पिकं असेल, जी शॉर्ट क्रॉप आहेत, जे कमी दिवसामध्ये येणार आहेत, ती कोणकोणती आहेत ते निश्चितच बघून घेऊया. त्यासाठी पहिलं काम असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर निश्चितच मित्रांनो, जी कमी दिवसामध्ये आणि शेतकऱ्याला एक चांगल्या पद्धतीमध्ये मिळणारा नफा हा चांगल्या पद्धतीने मिळून जाईल, तर कोणतं पीक असेल तर पहिले पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी असेल कोथिंबीर लागवड म्हणा, पेरणी म्हणा किंवा टाकणी म्हणा. तर कोथिंबीर सुद्धा एक पीक चांगलं आहे की जेणेकरून शेतकरी राजाला चांगल्या पद्धतीमध्ये मालामाल करण्याची एक संधी आहे. तर आपण या ठिकाणी कोथिंबीर जी टाकणी असेल किंवा पेरणी आहे ती या ठिकाणी करू शकतो. दुसरं महत्त्वाचं पीक असेल की जेणेकरून आपल्याला कमी दिवसामध्ये अर्थात 25 ते 30 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होणार असेल, पूर्णपणे निघणार असेल, तर ते आहे मेथी पीक. ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मेथी पीक टाकत असताना मार्केटमध्ये भरपूर व्हरायटी उपलब्ध आहेत. डॉलर असेल, 777 आहे, दीपक आहे, कसुरी आहे, ती एक सुद्धा आपल्याला वापरू शकता. जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे, जे ब्रँड उपलब्ध आहे ते तुम्ही वापरा. चांगल्या पद्धतीमध्ये कमी दिवसामध्ये निघणारं आपल्याला तर या ठिकाणी मेथीचं असेल. तर तिसरं पीक महत्त्वाचं असेल जेणेकरून 40 दिवसामध्ये निघणार असेल तर ते सुद्धा आहे शेपू पीक, जे आपल्याला जे आठवड्याचा बाजारमध्ये आपण त्या ठिकाणी पण विक्री करू शकता किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा विक्रीला नेऊ शकता. ते सुद्धा एक आपल्याला शॉर्ट क्रॉप म्हणून या ठिकाणी शेपूचं पीक हे सुद्धा आपल्याला फायदेशीर आहे, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि विशेष म्हणजे खर्च सुद्धा कमी आहे. तर त्या ठिकाणी आपण तिसरं पीक बघितलं शेपूचं. चौथं महत्त्वाचं पीक असेल जेणेकरून आपल्याला आत्ताच्या दिवसांमध्ये चारा टंचाईला भाग पडतं म्हणून अर्थात या ठिकाणी असेल मका. अर्थात मका चारा पीक करताना चारा पीक असेल किंवा स्वीटकॉर्न असेल तर तुम्ही त्या स्वीटकॉर्न किंवा चारा पीक ज्याला आपण मुरघासाची मका म्हणतोय तर ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. हे महत्त्वाचं चौथं पीक आहे की जेणेकरून आपल्याला साधारणपणे 2 महिन्यामध्ये, 2, 2.25, 2.5 महिन्यामध्ये आपल्याला निघणार आहे, तर तुम्ही ते या ठिकाणी करू शकता. आणि महत्त्वाचं जे पाचवं पीक असणार आहे ते महत्त्वाचं पाचवं पीक असेल तर बीट लागवड. बीट लागवड असेल किंवा बीट पेरणी असेल ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये करू शकता. की जे महत्त्वाचे 5 घटक आहेत मी पुन्हा एकदा सांगतो. या ठिकाणी आपण धना बघितलं, मेथी बघितलं, शेपू बघितली, त्याच्यानंतर ना मका बघितली आणि बीट लागवड बघितली. ह्या 5 महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत हे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये हे जानेवारी फेब्रुवारीमध्ये सोईंग आपल्याला चांगल्या पद्धतीने जमणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याला एक नफा मिळण्यासाठी एक चांगल्या पद्धतीने फायदेशीर ठरणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.